दुचाकीवरून पडल्याने 45 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू. लोणदरी खडकदरी रस्त्यावरील घटना. दुचाकी वाहनाने आपल्या राहते घरी जात असताना वाटेतच दुचाकी वाहनावरून पडल्याने व डोक्याला गंभीर मार लागला असल्यामुळे 45 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना लोणदरी ते खडकदरी रस्त्यावर घडली आहे. प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 23 मे 2025 रोजीच्या दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास गीताबाई शामराव साबळे, वय 45 वर्ष, राहणार धनज, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ हे आपल्या मुलाबरोबर घोनसरा, तालुका महागाव येथून धनज येथे जात असताना लोणदरी ते खडकदरी रवी काष्टे यांच्या शेतासमोरील रोडवर दुचाकी हिरो हाय स्मार्टवर बसून असलेल्या गीताबाई शामराव साबळे यांचा अचानकपणे दुचाकीवरून तोल गेल्याने त्या खाली पडल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला मागून गंभीर मार लागल्याने व अतिरक्तस्रावाने त्यांचा जागीच मृत्यू झाला. काहीच वेळेनंतर गीताबाई यांना घटनास्थळावरून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. या घटनेची माहिती पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे होताच पोलिसांमार्फत तात्काळ उपजिल्हा रुग्णालय गाठून पंचनामा करून मृतक गीताबाई साबळे यांचे शवविच्छेदन करून मृतदेह संध्याकाळी अंदाजे 6:30 वाजताच्या सुमारास घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. सदर घटनेसंबंधी कुटुंबियांमार्फत पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI Masood Shaikh व पोलीस कॉन्स्टेबल योगेश आळणे यांनी केला आहे.